आपल्या एस के आगरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनत आहे वालाची भाजी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे अर्धा किलो वाल आहेत, त्यात मी अर्धा दुधी घेतला आहे, एक टोमॅटो, दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत, एक बटाटा लहान, थोडासा कढीपत्ता, हा घरगुती आगरी मसाला आहे दीड चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि पाव चमचा हिंग आहे. आपण गॅसवर टोप ठेवून घेतलाय. आपलं टोप आता गरम झाले. आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया. आपण दोन पळी तेल घेतलं आहे. आपलं तेल गरम झाले. आपण कांदा घालूया. हा कढीपत्ता पण घालूया. दोन मिनिटं आपला कांदा भाजून घेऊ. आपण यात दुधी घालून घेऊया. आणि बटाटे पण घालूया. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण ह्याच्यात पाणी टाकूया. ताटावर पाणी ठेवूया. आपण दोन मिनिटं हे झाकण ठेवूया. आपण हिंग टाकला नव्हता फोडणीवर, हा हिंग टाकून घेऊ. आणि पुन्हा झाकण ठेवूया. आपण झाकण काढून बघूया. आपण मीठ टाकून घेऊ. आता आपल्या दुधीला चांगलं पाणी सुटेपर्यंत आपण वर झाकण ठेवूया.
आपण बघूया झाकण काढून. बऱ्यापैकी पाणी सुटले दुधीला. आता आपण ह्यात वाल घालून घेऊया. हा आपला मसाला घालून घेऊ आणि हळद मिक्स करू. आता आपण एक दोन मिनिटे झाकण ठेवूया. आता आपले हे पाणी गरम झाले, आपण टाकून घेऊ भाजीत. आता आपले हे वाल शिजेपर्यंत आपण भाजी झाकून ठेवू आणि वर पाणी ठेवून देऊया. आपण बघूया आपले वाल शिजले आहेत का. आपले वाल शिजले आहेत. आपण एक टोमॅटो टाकूया आणि पुन्हा एक दोन मिनिटं ठेवूया. पुन्हा झाकण ठेवूया दोन मिनिटं. आपण एक खोबरं टाकूया. माझ्याकडे खोबरं आहे तर मी टाकते, तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण मी टाकते. पुन्हा एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. आपण बघूया आपली भाजी तयार आहे का.
आपली भाजी तयार आहे. आपले वाल शिजले आहेत, पूर्ण शिजले आहेत. आपण गॅस बंद करूया. आपण काढून घेऊया आता भाजी. आपली ही वाल दुधीची भाजी तयार आहे. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.